क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त दहा ओळींचे सोपे व सुंदर भाषण. ओळ क्रमांक एक. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ज्योती आहे. ओळ क्रमांक दोन. आज आपण सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत आहोत. ओळ क्रमांक तीन. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. ओळ क्रमांक चार. त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. ओळ क्रमांक पाच. त्या स्त्री शिक्षणाच्या जननी मानल्या जातात. ओळ क्रमांक सहा. अनेक अडचणी असूनही त्या कधीच डगमगल्या नाहीत. ओळ क्रमांक सात. त्यांनी स्त्रियांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. ओळ क्रमांक आठ. त्यांचे जीवन आपल्याला धैर्य आणि समतेची शिकवण देते. ओळ क्रमांक नऊ. आजच्या पिढीने त्यांचा आदर्श अंगीकारला पाहिजे. ओळ क्रमांक दहा. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे शतशः नमन.